नमस्कार. आता सध्याची परिस्थिती म्हणलं तर कधी कोणता विषय समोर येईल काही सांगता येत नाही. म्हणजे 4-5 महिने असो की 4-5 वर्ष झालेले असो, कधी एखादा विषय समोर येईल आणि त्याची बातमी रंगेल, त्याची चर्चा रंगेल, काही सांगता येत नाही. तर विषय आहे ओंकार भोजने आणि गौरव मोरे यांच्या भांडणविषयी. आता ते भांडण कधी झालं होतं, झालंय की नाही आणि त्यामुळेच महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम त्या दोघांनीही सोडला का, हे संपूर्ण गोष्टी आपण जाणून घेऊया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. महाराष्ट्राची हास्य जत्रा अतिशय गाजत असलेला, अजूनसुद्धा गाजत असलेला असा शो. sai tamhankar, प्रसाद ओक हे जज आहेत, महत्त्वपूर्ण जज आहेत. कधी कधी आपल्याला मकरंद अनासपुरे सर सुद्धा दिसतात. आणि जर कलाकार सांगत झाले तर नम्रता संभेराव, वनिता खरात, समीर चौगुले, प्रसाद खांडेकर. प्रसाद खांडेकरचे भरपूर चित्रपट सध्या येताना आपल्याला दिसत आहे. एकदा येऊन तर बघा हा चित्रपट. त्याच्यानंतर आत्ताच काही दिवसांपूर्वी चिकी चिकी बुबुम बुम हा चित्रपट त्याचा आला. तर अतिशय चित्रपट त्याचे सुद्धा गाजत आहेत. असे महत्त्वाचे प्रभाकर मोरे, तर भरपूर महत्त्वाचे कलाकार या महाराष्ट्राची हास्य जत्रेमध्ये आपल्याला दिसतात. आता या महाराष्ट्राच्या हास्य जत्रेमध्ये दोन अभिनेते भरपूर फेमस झाले. एक म्हणजे गौरव मोरे आणि दुसरा म्हणजे ओंकार भोजने. तर आता चर्चा होतीये की ओंकार भोजने आणि गौरव मोरे यांच्यामध्ये मतभेद झाले होते, भांडण झाले होते आणि त्यामुळेच दोघांनीही महाराष्ट्राची हास्य जत्रा सोडली, अशी सध्या बातमी, अशी सध्या चर्चा माध्यमांमध्ये होताना दिसतीये. चला तर या संपूर्ण गोष्टीवर पूर्णविराम लावण्याची गरज आहे. तर या संपूर्ण बातम्या खोट्या आहे, असं काहीही झालेलं नाहीये. गौरव मोरे आणि ओंकार भोजने दोघंही चांगले मित्र आहेत. त्यांच्या दोघांचेही एपिसोड सोबत सोबत असलेले एपिसोड भरपूर हिट ठरलेले आहेत. तर असं मतभेद किंवा भांडण असं काही झालेलं नाहीये आणि त्या कारणामुळे त्यांनी महाराष्ट्राची हास्य जत्रा सोडलेली नाहीये. त्यामुळं या संपूर्ण बातम्या खोट्या आहेत. हा, आता हे मात्र नक्की आहे की दोघांचं कारण, महाराष्ट्राची हास्य जत्रा हा शो सोडण्याचं जे कारण आहे ते दोघांचं जवळपास सेम आहे. भरपूर त्यांचे प्रोजेक्ट येणार होते, भरपूर कामाच्या व्यस्ततेमुळे त्यांनी हा शो सोडला होता. आता आपण गौरव मोरे याचे प्रोजेक्ट जर बघितले त्यावेळेस तर अल्ल्याड पल्ल्याड हा चित्रपट त्याचा आला. त्यानंतर भरपूर आपल्याला वेगवेगळ्या सिरीजमध्ये तो दिसला आणि त्याचमुळे हिंदी शोमध्ये पण आपल्याला गौरव मोरे दिसला होता. भरपूर हिट असा ठरतोय तो आणि त्याचमुळे त्याने महाराष्ट्राची हास्य जत्रा हा शो सोडला होता. त्याच्या आधी ओंकार भोजने याने हा शो सोडला होता. ओंकार भोजनेचे जर चित्रपट बघितले तर एकदा येऊन तर बघा, त्यानंतर स्वतः लीड असलेला सरला एक कोटी हा चित्रपट, एवढा चित्रपट गाजला नाही, परंतु ते गाणं केवड्याचं पान तू हे गाणं अत्यंत हिट ठरलं. अजय अतुल यांचं म्युझिक, यांचं गाणं ते होतं.
आणि सरला एक कोटी हा चित्रपट त्याचा आला. त्यानंतर भरपूर एकदा येऊन तर बघा हा चित्रपट आला. तर भरपूर चित्रपट त्याचे येत होते, भरपूर प्रोजेक्ट त्याचे होते आणि त्याचमुळे त्याने महाराष्ट्राची हास्य जत्रा हा शो सोडला होता. तर अर्थातच दोघांचे भांडण बिलकुल नाहीये, दोघं चांगले मित्र आहेत, भरपूर प्रोजेक्ट त्यांचे सोबत केलेले आहेत आणि करणार सुद्धा आहेत. तर ही बातमी खोटी आहे. ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. गौरवचा नवीन चित्रपट सुद्धा येतोय किंवा ओंकार भोजनेचा पण येतोय, तर नक्की भांडण काही नाहीये. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.